जम्मू काश्मीरमधील pahalgam येथे झालेल्या भीषण आतंकी हल्ल्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय. या हल्ल्यात अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून यामागे लष्कर ए तोयबाशी संबंधित the resistant front म्हणजेच टी आर एफ या दहशतवादी संघटनेचा हात असल्याचा दावा करण्यात आलाय. या घटनेनंतर भारतात संतापाची लाट उसळली असताना पाकिस्तानकडून येणाऱ्या प्रतिक्रियांवर सर्वांचंच लक्ष लागलं आहे. पाकिस्तानच्या हल्ल्याबाबतच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी एका निवेदनात म्हटलं आहे की पहलगामच्या आतंकी हल्ल्याशी पाकिस्तानचा कोणताही संबंध नाही. मात्र गुप्तचर यंत्रणांच्या माहितीनुसार पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल सय्यद आसिम मुनीर यांच्या अलीकडील भडकाऊ भाषणाने दहशतवादी संघटनांना चिथावणी मिळाली असावी असा संशय व्यक्त केला जात आहे.
और ये तहकीक करने की जरूरत नहीं है, बस इसको आगे चलाओ। Our stance, government stance on Kashmir is absolutely clear. It was our jugular vein, it is our jugular vein. We will not forget it. And we will not leave our Kashmiri brethren in their heroic struggle, what they are waging against the Indian occupation. And we have fought three wars for Kashmir.
General Munir यांनी काश्मीरला पाकिस्तानची जीवनवाहिनी असं संबोधलं आणि हिंदू मुस्लिमांमधील सांस्कृतिक व वैचारिक फरकांवर जोर दिला. त्यांनी दोन राष्ट्र सिद्धांताचा उल्लेख करत भारत आणि पाकिस्तान दोन भिन्न राष्ट्रे असल्याचे ठामपणे सांगितले. या भाषणाने दहशतवादी गटांना प्रेरणा मिळाली असावी, ज्यामुळे pahalgam सारख्या क्रूर हल्ल्याला चालना मिळाली असं मत व्यक्त केलं जात आहे. पाकिस्तानमधील सोशल मीडियावरही या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. पाकिस्तानी एक्स युजर उमर अझहर यांनी जनरल मुनीर यांच्या भाषणाचा व्हिडिओ शेअर करत लिहिले, भारतीय ताब्यातील लढाईत पाकिस्तान आपल्या काश्मीरी बांधवांना सोडणार नाही असे जाहीर करणारे पाच दिवसांपूर्वीचे C O A S Asim Munir यांचे हे उन्मादपूर्ण भाषण आता सुरुवातीला कल्पनेपेक्षा जास्त वाईट असल्याचे दिसून येते. जनरल्सनी अशी विधाने करू नयेत ही काळाची गरज आहे. याला रिपोस्ट करत पाकिस्तानी संरक्षण विश्लेषक आयशा सिद्दीका यांनी म्हटले, मुनीर यांच्या आक्रमक वक्तव्याची दिशा आता काय असेल हे पाहणे बाकी आहे. पाकिस्तान पीपल्स पार्टीच्या खासदार शेरी रेहमान यांनी pahalgam हल्ल्याचा निषेध केला, पण त्याचवेळी त्या म्हणाल्या, प्रत्येक हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर बोट ठेवणे आता सामान्य बाब झाली आहे.
आपण सर्वांनी निषेध केलेल्या कृत्यानंतर काही मिनिटातच भारताने केलेले हे भयावह शत्रुत्व वाढवणे हे अनुचित आणि अप्रमाणित आहे. या संपूर्ण pahalgam दुर्घटनेभोवती निर्माण होणाऱ्या हेतू आणि कथांबद्दल आणखी प्रश्न निर्माण होतात. पूर्ण युद्धानंतर सिंधू पाणी करार स्थगित करणे कायदेशीर किंवा शहाणपणाचे नाही. पाकिस्तानचे माजी उच्चायुक्त अब्दुल बासिल यांनीही ट्विट करत म्हटले, मला खात्री आहे की पाकिस्तान विरुद्ध भारताचे कोणतेही दुष्प्रयास रोखण्यासाठी इस्लामाबाद सर्व शक्य उपाययोजना करत आहेत. यावेळी पाकिस्तानची प्रतिक्रिया खूप कठोर असेल यात मला शंका नाही. जम्मू आणि काश्मीर वाद मिटवल्याशिवाय पाकिस्तान आणि भारत यांच्यातील संबंध सामान्य होण्यास जागा नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. मी हे नेहमीच सांगत आलो आहे. दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानमधून येणाऱ्या प्रतिक्रिया पाहिल्या की असं वाटतं की तिथल्या काही नेत्यांना आणि नागरिकांना अशा कृत्यांचा खरं तर निषेध करायचा नसून त्यांचं समर्थनच करायचं आहे. अशा भीषण घटनेनंतरही जर कोणी जर भारत दुस्साहस करेल तर उत्तर देऊ अशा धमक्या देत असेल तर यामागे कोणाचं मानसिक समर्थन आहे हे स्पष्ट होतं. एका बाजूला शेरी रहमानसारख्या नेत्यांनी हल्ल्याचा निषेध केला, पण दुसऱ्या बाजूला लगेच भारतावर नेहमीप्रमाणे पाकिस्तानवर दोष टाकतो असं म्हणणं हा तटस्थतेचा केवळ दिखावा आहे. जर पाकिस्तान खरोखर शांतता साधू इच्छित असेल तर अशा घटना घडू नयेत यासाठी आतल्या आत किती कट रचले जात आहेत याकडे लक्ष द्यायला हवं. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाने काही दिवसांपूर्वी दिलेल्या द्वेषपूर्ण वक्तव्यांमुळेच वातावरण भडकलं आणि टी आर एफ सारख्या संघटनांना हिंसा भडकवायला कारण मिळालं. पाकिस्तानमधल्या नागरिकांनी हा विचार करायला हवा की अशा भडक वक्तव्यांमुळे अखेरीस कोणीच जिंकत नाही, फक्त माणुसकी हरते. जगभरात शांतता आणि मानवतेचे संदेश दिले जात असताना पाकिस्तानमधून आलेल्या प्रतिक्रियांनी पुन्हा एकदा हे सिद्ध केलं की तिथे अजूनही कट्टरपंथी विचारसरणीला खतपाणी घातलं जातं. हे सगळं फक्त भारतासाठी नव्हे तर जागतिक सुरक्षेसाठीही धोकादायक आहे. या हल्ल्यात निष्पाप पर्यटक मारले गेले, त्यांच्या कुटुंबांची काय अवस्था असेल याचा विचार करणं सोडून पाकिस्तानात राजकारण चालू आहे. यातून स्पष्ट होतं की तेथे मानवी मूल्यांना फारसं स्थान नाही. दरम्यान भारतात या हल्ल्याने संतापाची लाट उसळली आहे. केंद्र सरकारने तातडीने उच्चस्तरीय सुरक्षा समीक्षा बैठक बोलावली असून दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी सुरक्षा यंत्रणा सक्रिय झाल्या आहेत. हा हल्ला दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतरचा सर्वात मोठा आतंकी हल्ला मानला जात आहे. या हल्ल्याने काश्मीरमधील सुरक्षा व्यवस्था आणि दहशतवादी नेटवर्कच्या सक्रियतेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पहलगामच्या या क्रूर हल्ल्याने पुन्हा एकदा दहशतवादाविरुद्धच्या लढ्याची आठवण करून दिली आहे. भारत सरकार आणि सुरक्षा यंत्रणा या आव्हानाला सामोरे जाण्यासाठी कटिबद्ध असतानाच आंतरराष्ट्रीय समुदायाच्या प्रतिक्रिया आणि पाकिस्तानच्या पुढील भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. दरम्यान पाकिस्तानच्या या प्रतिक्रियांवरचं तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.